अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार. सर्वप्रथम माझ्या सगळ्या स्वामी भक्तांना आज असणाऱ्या या श्रावणातील पहिल्या सणाच्या म्हणजे नागपंचमीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. भक्तांनो, मग आज एकोणतीस जुलै दोन हजार पंचवीस वार मंगळवार. आज श्रावणातील पहिला मंगळवार आणि या पहिल्या मंगळवारी आलेला आहे श्रावणातील पहिला सण नागपंचमी. सकाळपासनं आपण सगळ्या महिलांनी आज व्रत धरलं असेल, कारण हा नागपंचमीचा उपवास आपण भावाचा उपवास असे म्हणतो आणि संपूर्ण दिवसभर आपण या दिवशी व्रत धरतो. बघा, <clears throat> जेव्हा सुद्धा विशिष्ट तिथी असते, विशिष्ट मिती असते, तर त्या विशिष्ट तिथीला उपाय आणि सेवा खूप महत्त्वाचे असतात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला आज असणाऱ्या श्रावणातील पहिल्या सणाच्या म्हणजे नागपंचमीचा एक अत्यंत प्रभावी उपाय सांगणार आहे. आज जरी तुम्ही उपवास केला नसेल, खूप काही तुम्हाला करायला जमलं नसेल किंवा इच्छा असूनही तुम्हाला जर पूजा करता आली नसेल, तर फक्त आज या नागपंचमीला संध्याकाळी आपल्या मुख्य प्रवेशद्वारात म्हणजे आपल्या उंबरठ्यावर तुम्हाला ही एक वस्तू ठेवायची आहे आणि त्याच्यासोबत हा एक उपाय करायचा आहे. या एका उपायाने तुमच्या घरात सकारात्मकता येईल आणि तुमच्या घरात असणारी नकारात्मकता घराच्या बाहेर जाईल. या एका उपायाने तुम्हाला संपूर्ण नागपंचमीचं जे पुण्यफळ आहे ते पुण्यफळ प्राप्त होईल. मग सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे संध्याकाळी सहा ते आठ या दरम्यान आपल्याला हा उपाय करायचा आहे. बघा, संपूर्ण श्रावण महिना हा धार्मिक कार्य करण्यासाठी खूप प्रभावी आणि अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. संपूर्ण श्रावण महिना हा उपाय सेवा करण्यासाठी, मंत्र मंत्रतंत्र जे आहे ते सिद्ध करण्यासाठी खूप प्रभावी असतो. जे लोक एरवी तुम्हाला काही करताना दिसणार नाहीत ते लोकसुद्धा श्रावणात काही ना काही करतात, कारण या महिन्यात जर तुम्ही एक साधी सोपी छोटी जरी सेवा केली ना तर ती द्विगुणित फलदायी असते. बघा, संध्याकाळी तुम्हाला तुमच्या घराचा मुख्य दरवाजा मुख्य दरवाजा ओल्या कापडाने पुसायचा आहे. ओलं कापड घ्या, ते थोडंसं म्हणजे खूप ओलं नका ठेवू, नॉर्मल थोडंसं ओलं करा आणि कापड छा कापड छान त्या दरवाजावरती फिरवा आणि त्याच्यानंतर सुक्या कापडाने सुद्धा आपल्या घराचा मुख्य प्रवेशद्वार आपल्याला पुसायचा आहे. त्यानंतर आपल्याला सगळ्यात पहिले आपल्या दारावर चंदनाने एक स्वस्तिक काढायचं आहे. बघा, श्रावणातील पहिला सण आहे. श्रावणातील हा पहिला सण नागपंचमी आणि इथून सणांची सुरुवात होते. मग गौरी, गणपती, दिवाळी, दसरा म्हणजे सगळे सण जे आहेत ते पवित्र सण यायला सुरुवात होतात. पण सुरुवात ही नागपंचमीपासून असते. म्हणून सुरुवात जर शुभ केली, सुरुवात स्वस्तिकापासून केली, सुरुवात जर चांगली केली तर येणारे सगळे सण हे तुम्हाला शुभ ठरतील.
येणारे सगळे सण हे तुमच्या घरामध्ये त्याचं द्विगुणित जे फळ आहे ते घेऊन येतील. म्हणून मुख्य प्रवेशद्वारावर सगळ्यात पहिले चंदनाने एक स्वस्तिक काढून घ्यायचं आहे. यानंतर तुम्हाला आपल्या दाराचा जो उंबरठा आहे त्या उंबरठ्यावरती थोडंसं हळदीचं पाणी अर्पण करायचं आहे. बघा, जर तुम्ही सकाळी हळदीचं लेपन केलेलं असेल तर हळदीचं पाणी घालू नका. समजा तुम्ही हळदीचं लेपन केलेलं नसेल तर मी एका वाटीमध्ये हळद घ्या, त्यामध्ये थोडं पाणी घाला, थोडंसं चंदन घाला, त्याच्यामध्ये जर तुमच्याकडे कापूर तेल असेल तर ते घाला किंवा थोडंसं कापराची पावडर घातली तरीही चालेल. हे व्यवस्थित मिक्स करा, थोडं गोमूत्र घालून आणि उंबरठ्याला त्याचं लेपन करा. इतकं करून झाल्यानंतर काय करायचं आहे, आपल्याला एक चौमुखी गव्हाचा दिवा बनवायचा आहे. बघा, जे गव्हाचं पीठ असतं आपल्या घरात, कणकेचं नाही म्हणजे तांदळाचं नाही. आज नागपंचमीला गव्हा गव्हाच्या दिव्याचं महत्त्व हे विशेष आहे. आमच्याकडे तरी गव्हाचाच दिवा बनवला जातो, म्हणून तुम्हाला थोडंसं गव्हाचं पीठ घ्यायचं आहे, त्यामध्ये थोडं पाणी घालायचं, मीठ हळद काही घालायचं नाही, फक्त गव्हाचे पीठ पाणी व्यवस्थित त्याचा दिवा बनवायचा. थोडासा तो त्याची उकड काढून घ्यायची, नाही काढली तरीही चालेल. चौमुखी, त्याला चार टोकं असली पाहिजेत. आता या दिव्यामध्ये चार वाती घालायच्या आहेत आणि याच्यामध्ये थोडंसं तुम्हाला तेल घालायचं आहे. पूजेचं जे तेल असतं हे तेल घाला, ठीक आहे. आता एक छोटी प्लेट घ्यायची, याच पद्धतीची, याच्यापेक्षा थोडी मोठी असली तरीही चालेल. तुम्हाला एक प्लेट घ्यायची आहे, त्या प्लेटला तुम्हाला हळदी कुंकवाची अशी पाच बोटं लावायची. सगळ्यात पहिले अशी कडेला हळदी कुंकवाची पाच बोटं लावायची. त्यानंतर जी ही प्लेट घेतलेली आहे तर या प्लेटमध्ये तुम्हाला छान असं स्वस्तिक काढायचं आहे, ठीक आहे. या प्लेटमध्ये स्वस्तिक काढायचं आहे आणि त्याच्यानंतर तुम्हाला याच प्लेटमध्ये सप्तधान्य ठेवायचं आहे, सात धान्य, थोडे तांदूळ, गहू, गहू आणि तांदूळ असलेच पाहिजे. त्यानंतर तुम्ही कडधान्य ठेवा, डाळ ठेवा, जे तुम्हाला धान्य असेल शक्य ते ठेवा, पण सात धान्य तुम्हाला याच्यामध्ये ठेवायचं आहे आणि त्याच्यानंतर हा चौमुखी दिवा तुम्हाला याच्यावर ठेवायचा आहे. आता ही प्लेट तुम्हाला तुमच्या घराच्या उंबरठ्याच्या समोर किंवा उंबरठ्याच्या वरती तुम्हाला ठेवायची आहे आणि तुम्हाला बाहेरून किंवा आतून कुठल्याही साईडला एक पाच मिनिटं बसायचं आहे. तुम्हाला तिथे बसायचं आहे. हा दिवा लावल्यानंतर यानंतर जो दिवा तुम्ही लावलेला आहे त्या दिव्यात तुम्हाला तुमच्या घरात सकारात्मकता आणण्यासाठी आणि घरात असणारी नकारात्मक शक्ती घराच्या बाहेर काढण्यासाठी प्रार्थना करायची आहे. तुम्हाला किंवा घरात कुठ कुठल्याही व्यक्तीला कालसर्प दोष असेल, कालसर्प दोष असेल, बघा तुमच्या संपूर्ण कुटुंबात कुणालाही जर कालसर्प दोष लागलेला असेल तर त्याचा त्रास घरातल्या सगळ्या व्यक्तींना होतो, संपूर्ण कुटुंबाला हा त्रास होतो. कालसर्प दोष हा आपल्या घरात आवर्जून असतो, कधी तो कमी असतो, कधी तो जास्त असतो, कधी तो मध्यम असतो. जेव्हा तो खूप जास्त होतो, कालांतराने तो वाढतो, तेव्हा जास्त होतो, अडथळे येतात, विघ्न येतात, आपण ज्योतिषांकडे जातो आणि मग ते आपल्याला पूजा घालायला सांगतात, शांती करायला सांगतात. बऱ्याच वेळा तितका पैसा आपल्याकडे नसतो. पण हा उपाय केल्यानंतर लक्षात ठेवा, तुमचं जे काही दोष असेल, जे काही दोष असेल ते तुमचं कमी व्हायला सुरुवात होईल. म्हणून तुम्हाला तिथे बसून तीन वेळा कालभैरव अष्टकम म्हणायचं आहे. नित्यसेवेच्या पुस्तकात आहे, यूट्यूबला आहे, गुगलला आहे, म्हणता येत नसेल तुम्ही नुसतं ऐकलं श्रवण केलं तरीही चालेल, पण कालभैरव अष्टकमाचं तुम्हाला श्रवण करायचं आहे किंवा तुम्हाला ते तीन वेळा म्हणायचं आहे. तीन वेळा तुम्ही कालभैरव अष्टकम म्हणाल किंवा ऐकाल. तुम्हाला काय करायचं आहे, एका वाटीमध्ये थोडे काळे तीळ घ्यायचे आहेत, काळ्या रंगाचे तीळ, आणि हे काळ्या रंगाचे तीळ तुम्हाला ते दिव्यामध्ये अर्पण करायचे आहे. थोडे थोडे चिमटीने, अगदी एक एक दोन दोन तीळ अर्पण करायचे आहे. तिळांचं अर्चन दिव्यात करायचं आहे आणि कालभैरव अष्टकमाचं पठण करायचं आहे. तीन वेळा कालभैरव अष्टकम म्हणून झालं, त्यानंतर तिळाचं अर्चन करून झालं की हा दिवा तिथेच ठेवायचा. रात्रभर हा दिवा उंबरठ्यावरच किंवा उंबरठ्याच्या समोर ठेवा. आता रात्री तुम्ही दरवाजा लावाल पण हा दिवा उचलायचा नाही. दुसऱ्या दिवशी म्हणजे उद्याच्या दिवशी जेव्हा सकाळी उठाल, सगळ्यांच्या अगोदर उठा, आंघोळ करण्याच्या अगोदर तुम्हाला हा जो दिवा आहे दारात लावलेला दरवाजा उघडायचा आहे, दारात असणारा हा दिवा तुम्हाला उचलायचा आहे, घराच्या समोर जायचं आहे. छान वडाचं, उदुंबराचं किंवा एक आंब्याचं पवित्र असणारं एखादं झाड असेल तर त्या झाडाखाली हा दिवा चौमुखी तुम्हाला ठेवायचा आहे. आणि जे सप्तधान्य आहे, जे सप्तधान्य आपण यामध्ये ठेवलेलं आहे ते सप्तधान्य मात्र तुम्हाला एखाद्या कापडात बांधायचं आहे. कागद घ्या किंवा कापड घ्या, त्याच्यामध्ये हे सप्त सातही धान्य जर रात्रभर आपण अभिमंत्रित करून बाहेर ठेवलेलं आहे त्या कापडात किंवा कागदात ठेवायचं आहे. आणि ही कागदाची पुडी जी आहे ती तुम्हाला तुमच्या घरात अन्नधान्याच्या साठ्यात ठेवायची आहे. तुम्ही तांदूळ ठेवत असाल, गहू ठेवत असाल, पीठ ठेवत असाल, मीठ ठेवत असाल, जे काही तुम्ही तुमच्या घरामध्ये धान्य साठवून ठेवता तर त्या टाकीमध्ये किंवा त्या डब्यामध्ये तुम्हाला ही पुडी ठेवायची आहे. आमच्याकडे तरी असंच करतात. असं म्हटलं जातं की जर असं तुम्ही हे सप्तधान्य अभिमंत्रित करून श्रावणातील पहिल्याच सणाला जर तुम्ही तुमच्या धान्याच्या ठिकाणी ठेवलं तर तुम्हाला आयुष्यभर वर्षभर धान्याची कमतरता भासत नाही, घरात पुरवठा येतो, दोषांपासून वाईट शक्तींपासून नेहमी संरक्षण होतं आणि तुमच्या घरामध्ये नेहमी सौख्य राहतं. खूप साधा सोपा उपाय आहे आजचा, हा खास उपाय आहे, नक्की करा आणि आजचा हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा. श्री स्वामी समर्थ.